इचलकरंजीच्या हृदयात असलेले फॉर्च्यून प्लाझा मॉल, एकाच ठिकाणी सिनेमा, रेस्टॉरंट्स, नामांकित ब्रँड्स आणि आलिशान हॉटेलची सोय. आणि जर तुम्ही स्वप्नातील घर किंवा व्यवसायासाठी योग्य जागा शोधत असाल, तर Fortune sky city, residential flats आणि कमर्शियल शॉपसह तुमच्यासाठी उत्तम पत्ता. उत्तम प्रकाश टॉकीज, चांदणी चौकाजवळ. मनोरंजन, खरेदी आणि राहणी यासाठी आजच भेट द्या फॉर्च्यून शाह ग्रुप, इचलकरंजी.
आरोग्य संजीवनी डॉ सुषमा आप्पासो पुजारी यांना नवदुर्गा पुरस्कार दोन हजार पंचवीस जाहीर. पोलीस मित्र असोसिएशन व वेद फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने प्रतिवर्षीप्रमाणे बारा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी औचित्य साधून कर्तव्यदक्ष महिला अधिकारी, कर्मचारी, शासकीय, निमशासकीय तसेच विविध क्षेत्रात आपल्या कार्याचा ठसा उमटवलेल्या आदर्शवत महिलांना नवदुर्गा पुरस्कार दिला जातो. यावेळी इचलकरंजी येथील आयुर्वेदिक उपचार सेवेतून हजारो रुग्णांना कमी खर्चात उत्तम सेवा देणाऱ्या डॉक्टर सुषमा अप्पासो पुजारी यांना हा पुरस्कार जाहीर करण्यात आला आहे. डॉक्टर सुषमा पुजारी यांचा जन्म इचलकरंजीमध्ये मध्यम कुटुंबात झाला. वडिलांचा शेतीचा व्यवसाय होता, पण एक आध्यात्मिक व संस्कारक्षम विचारांची जोड लहानपणापासून मिळाली. पहिली ते उच्च माध्यमिक शिक्षण इचलकरंजी येथे झाले. मेडिकलसाठीचे पुढील शिक्षण पेठ वडगाव येथे झाले व डॉक्टरची पदवी तेथेच पूर्ण केली. आई वडिलांच्या सेवेसाठी डॉक्टर होण्याची मनिच्छा बाळगून या वैद्यकीय क्षेत्रात उतरले. लग्नही इचलकरंजी येथे स्थायिक असलेल्या डॉक्टर यांच्याशी केले. वैद्यकीय क्षेत्रात ज्या पद्धतीने रुग्णांच्या सेवेसाठी शपथ घेऊन उतरतो आणि असा तो काळ समोर उभा राहतो की जन्म आणि मृत्यूसाठी काय भूमिका पार पाडावी लागते, त्याचे उदाहरण म्हणजे कोरोना काळात आलेले बरे वाईट अनुभव. जास्तीत जास्त वेळ देऊन उपचारासाठी येणाऱ्या पॉझिटिव्ह रुग्णांना सुखरूप डिस्चार्ज देण्याचा प्रयत्न केला असल्याचे डॉक्टर पुजारी यांनी सांगितले. गेली अनेक वर्षात वैद्यकीय क्षेत्रात कार्यरत असताना समाजसेवा करायची संधी मिळाली. अनेक पारितोषिके, पुरस्काराने गौरवण्यात आले. कोरोना काळात अनेक रुग्णांना वेळेवर उपचार करत बरे करण्यात महत्त्वाची भूमिका डॉक्टर सुषमा पुजारी यांची राहिली आहे. त्यांच्या वैद्यकीय व सामाजिक कार्याचे तळमळीचे कौतुक करावे तितके थोडेच आहे, असे म्हणणे योग्य होईल. प्रत्येक वर्षी आठ व नऊ ऑगस्ट रोजी वडील आप्पासो पुजारी यांच्या स्मृतिप्रित्यर्थ दोन दिवस मोफत आरोग्य तपासणी शिबिर आयोजित केले जाते आणि हजारो रुग्ण याचा लाभ घेतात. या कार्याची दखल घेत पोलीस मित्र असोसिएशन व वेद फाउंडेशनकडून नवदुर्गा पुरस्कार दोन हजार पंचवीस जाहीर केला. पुरस्कार जाहीर केल्याबद्दल आपले मत व्यक्त करताना डॉक्टर सुषमा पुजारी म्हणाल्या. Police of India News मीडियासाठी सहसंपादक डॉक्टर रजनी शिंदेसह संपादक डॉक्टर युवराज मोरे.
नमस्कार.
नमस्ते.
आपलं नाव?
डॉक्टर सुषमा आप्पासो पुजारी.
आपलं शिक्षण?
बी एम एस आणि पुढे इमर्जन्सी मेडिकल सायन्सेसमध्ये डिप्लोमा.
आपली थोडक्यात माहिती.
अ, माझा जन्म इचलकरंजीमध्येच झाला. माझं सगळं शिक्षण इथं ॲक्च्युली अभिमानानं सांगावं असं वाटतं की अ, मराठी शाळेत झालं आहे नगरपालिकेच्या, आणि त्यानंतर मी अकरावी बारावी गोविंदराव हायस्कूलमध्ये केली आणि मला मग गव्हर्नमेंटमधून बी एम एसला कोल्हापूर येथे ॲडमिशन मिळालं आणि तिथं शिक्षण पूर्ण झाल्यानंतर पुढचं शिक्षण मी पुण्याला घेतलं एक वर्ष आणि तिथून आता इथंच प्रॅक्टिस सुरू आहे आपली.
आपलं लग्न कुठल्या साली झालं?
दोन हजार आठ.
त्याच्यानंतरचा प्रवास?
आधी होता तसाच नंतरही सुरू राहिलाय.
ओके, बरं. आता आपल्या डॉक्टरच्यातनं आपली प्रगती काय?
डॉक्टर हा मी एक व्यवसाय किंवा हे न बघता माझी आवड आहे. म्हणजे सगळ्याच माझ्या आजूबाजूच्या किंवा घरच्या लोकांचं असं मत आहे की डॉक्टर की हा एक आपण जसं म्हणतो की एक प्रोफेशन म्हणूया आपण, किंवा त्यातून उदरनिर्वाहासाठी आपण काही ना काहीतरी मिळवत असतो प्रत्येकच जण, तर तसं नाही आहे. तर माझं वैद्यकीय ही माझी पॅशन आहे. म्हणजे मला एक दिवस जर पेशंट नाही बघितले तर मला झोप नाही लागत. म्हणजे फक्त पैशासाठी किंवा ह्याच्यासाठी नाही, पण एक मानसिक समाधान मला त्यातनं फार मिळतंय. तसं बघायला गेलं तर मी U P S C entrance pass आहे. त्यामुळं दोन हजार तीन चार साली मी U P S C entrance pass झालेले. सरकारी कुठल्याही सेवेत मला एखादं पद नक्की मिळालं असतं, पण मला असं होतं की नाही की त्या पदातून फक्तच आर्थिक प्रगती होईल किंवा काही बंधनाखाली कामं करावी लागतील. पण हा व्यवसाय असा आहे की इथं माझ्या मनाला जे वाटतंय, ज्या पद्धतीनं लोकांना सेवा द्यायची आहे त्या पद्धतीनं मनमोकळेपणानं मी ह्या व्यवसायात सेवा देऊ शकते. मला वैद्यकीय सेवेकडे वळायचं आहे. फार छान एक गोष्ट आहे की आमच्या वडिलांना आम्ही चार मुली होतो त्या काळात. तर माझी मोठी बहीण आहे तीही डॉक्टर आहे, भाऊजी पण डॉक्टर आहेत माझे, आणि मी तीन नंबरची मुलगी. तर मी आता मगाशी मेन्शन केलं तसं की माझं यू पी एस सीकडे म्हणजे लहानपणापासून मला लाल दिव्याच्या गाडीत फिरायची फार क्रेज होती की मला लहानपणी कुणीही विचारलं तर मला कलेक्टर व्हायचं आहे हे माझं उत्तर होतं. पण एकदा असं झालं की माझे वडील शेताकडनं घराकडे येत होते आणि शेजारी लोकांनी विचारलं की बाबा मुलींना डॉक्टर करून काय मिळवताय, मुली तर लग्न होऊन जाणार, तुम्हाला म्हातारपणी आणि दुसऱ्याच कुठल्या तरी डॉक्टरकडे दाखवायला जायला लागणार. तर मला असं वाटतं की कितीही मोठा माणूस असू दे पैशानं पदानं, पण शेवटी दवाखाना ही एक अशी गोष्ट आहे की जिथं प्रत्येकाला सरते शेवटी जावंच लागतंय. आणि मग त्यावेळी असं वाटलं मला की अरेच्या मोठ्या बहिणीचं लग्न झाल्यावर खरंच आहे की वडिलांना आईला कुठं ना कुठं तरी सेवा घ्यायसाठी दुसऱ्यांच्या दवाखान्यात जावं लागणार. मग त्यावेळी थोडं तिथून मला पहिली प्रेरणा अशी मिळाली की नाही, आपल्याला डॉक्टर व्हायचं आहे आणि डॉक्टर होऊन इथंच राहून आपल्या आईवडिलांची सेवा करायची. आणि ते स्वप्न माझं पूर्ण झालंय बरं का. म्हणजे वडिलांनी जो शेवटचा माझा श्वास घेतला त्यावेळी मी त्यांच्या सोबत होते आणि त्यांचा हात माझ्या हातात होता. त्यामुळे त्यावेळी मला असं वाटलं की कलेक्टर जरी नाही झाले तरी तो जो क्षण होता तो परत कशात मला विकत मिळू शकत नाही.
शकत. दीदी, आपल्या ह्या कामातून आपल्याला आतापर्यंतचे अवॉर्ड्स वगैरे, पुरस्कार?
बरेच बरेच. आता जसं तुमच्या ह्या टीमनं जसं हे नोट डाऊन केलंय किंवा जसं तुमचं ऑब्झर्वेशन आहे तसं तुमच्यासारख्या एक बऱ्याच संस्थांनी हे जाणीवपूर्वक नोंद करून घेऊन आपल्याला बरेचसे अवॉर्ड डिक्लेअर झाले. सगळ्यात पहिल्यांदा आरोग्यजननी अवॉर्ड वेद फाउंडेशनकडूनच मला मिळालेला. त्यानंतर राजर्षी शाहू राष्ट्रीय सन्मान पुरस्कार मिळालेला आहे आपल्याला. अहिल्यारत्न म्हणून कराडकडून आपल्याला पुरस्कार मिळाला आहे. कोविड वॉरियर म्हणून आपल्याला कोविड काळात पुरस्कार मिळाला आहे.
आज पोलीस मित्र असोसिएशन ना वेद फाउंडेशन यांच्या माध्यमातून आज आपल्याला नवदुर्गा अवॉर्ड जाहीर झाले, त्याच्याबद्दल आपलं थोडक्यात मत.
हां. पहिल्यांदा ताई जेव्हा मला हे कळलं की मला अवॉर्डसाठी तुम्ही माझं नामांकन घेतलंय किंवा काय, तर मला इतका आनंद झाला. कारण मी आता जसं सांगितलं की वेद फाउंडेशन किंवा पोलीस मित्र असोसिएशननं मला ह्यापूर्वी आरोग्यजननी ह्या अवॉर्डनं सन्मानित केलेलं. तर बरेच ठिकाणी मी अवॉर्डला जाते किंवा अवॉर्ड डिक्लेअर होतात, पण इथं जे एक फॅमिली रिलेशन वाटतंय मला किंवा बाबा इतर ठिकाणी ज्या पद्धतीनं थोडंसं कुठल्या क्रायटेरियातून अवॉर्ड सिलेक्ट होतात, पण ह्या तुमच्या ह्या फाउंडेशनतर्फे मित्रपरिवारातर्फे जे अवॉर्ड डिक्लेअर होतात ते खरोखर सन्मान मिळाल्यासारखं आतून कुठंतरी वाटतं.
जाणवतं.
एक सर्वसामान्य किंवा ज्यांची कुठेही नोंद घेतली जात नाही अशा महिला शोधून तुमचं जे काम सुरू आहे ते अतिशय उल्लेखनीय आहे आणि त्यासाठी मला ह्या अवॉर्डबद्दल फार समाधान आहे.
Thank you.
Thank you.
Police of India News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.